आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये डॉक्टर सार्थक हिट्टी यांनी केला गावभेटी दौरा. प्रत्येक गावातून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच पक्षाचे कार्यकर्ते सोशल मीडियावर आपापल्या उमेदवाराचे बॅनरबाजी करत आहेत. भाजपचे इच्छुक उमेदवार सामाजिक कार्यकर्त्या सौ श्रुती हिट्टी यांचे पती भाजपा वैद्यकीय सेलचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सार्थकदादा हिट्टी यांनी जाडर बोबलाद मतदारसंघातील सर्व गावांमध्ये गाव भेटी घेऊन तेथील नागरिकांशी संवाद साधला. जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातील माडग्याळ, व्हसपेठ, गुड्डापूर, राजोबाचीवाडी, कुलाळवाडी, अंकलगी, सोन्याळ, गारडेवाडी, लकडेवाडी, उडगी, लमानतांडा, जाडर बोबलाद आदी गावांमध्ये डॉक्टर सार्थक हिट्टी यांनी नुकताच गावभेटी दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. तेथील अडीअडचणी व समस्या जाणून घेतल्या. शेतकऱ्यांचे प्रश्न, आरोग्य सुविधा, पाणी, वीज या मूलभूत सुविधा व्यवस्थित मिळतात का नाही याची माहिती घेतली. ज्या गावांमध्ये अडचणी आहेत त्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी त्यांनी तेथील जनतेला शब्द दिला. प्रत्येक गावातील गावकऱ्यांनी आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहू असा शब्द दिला. या गावभेटी दौऱ्यास प्रत्येक गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.